गेल्या दोन तीन वर्षांपासून या विषयावर काम करतोय परंतु मला एक बघायला पण मिळत आहे की मी मूर्ती संदर्भात मूर्तीच्या आगमन विसर्जन मिरवणुकी पावित्र्यते संदर्भात या सर्व विषयांवर मी खूप कठोरपणे दोन तीन वर्षांपासून बोलतोय परंतु काही गोष्टी मला अशा पण जाणवल्या की जेवढ्या कठोरतेने धर्मरक्षणासाठी मी हे सगळं बोलतोय किंवा जे आयोजक आहेत त्यांना काही कोणत्या प्रकारचे दोष लागू नये त्यांची प्रगती थांबू नये यासाठी मी कठोरपणाने सुद्धा काही गोष्टी बोललोय परंतु काही ठिकाणी मला असं जाणवलं की मी सांगितलंय की लहान मूर्ती असली पाहिजे तेव्हाच कदाचित त्यांनी शपथ घेतली की आम्ही आता महाराज म्हणतायत उलट आपण आणखी जास्ती उंचीची मूर्ती आणायची अशी पण काही मंडळं आपल्या परिसरामध्ये आहे मी त्यांना धन्यवाद देतो मी जे काही बोलतोय या पाठीमागे माझा कोणताही स्वार्थ नाही माझं काही राजकीय नेतृत्व नाही मी धार्मिक अध्यात्मिक क्षेत्रात काम करतोय आणि जनतेसाठी या गणेश उत्सवाच्या आपण जी उपासना करतोय त्या माध्यमातून आपल्याला दोष लागू नये परंतु त्या उपासनेने आपली प्रगती उन्नती व्हावी यासाठी माझा हा अट्टाहास आहे बुडते हे जनन देखवे डोळा म्हणूनही कळवाळा येत असे एवढाच ये उद्देश आहे माझी विनंती आहे की कोणत्याही पद्धतीने प्रकाराने सगळ्यांनी प्रयत्नपूर्वक या उंच असलेल्या मूर्तीचा विरोध करायला शिकलं पाहिजे जे, जे काही विद्रोह स्वरूप चुकीच्या दिशेने हा उत्सव जातोय याला थांबवण्यासाठी मी नाही आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे ही आपली धर्मरक्षा आहे आपण आज जे काही देऊ पुढच्या पिढीला हे सगळं मिळणार आहे माझी अपेक्षा अशी आहे की प्रशासनाने कडक यावरती कारवाई करावी दुसरी माझी अपेक्षा अशी आहे जे राजकीय नेतृत्व आहे त्यांनी यामध्ये हस्तक्षेप करू नये प्रशासनाला जे कोर्टाचे आदेश आहे त्याप्रमाणे प्रशासनाला काम करू द्यावं अशी माझी राजकीय नेतृत्वांकडून पण अपेक्षा आहे तेव्हा कुठे याला आळा बसू शकतो आज आपण बघितलं की बऱ्याच मूर्ती ज्या प्रवासात होत्या काही शॉक लागून मुलं मारली काहींच्या अंगावर मूर्ती पडली ते वारले काही मूर्ती खंडित झाल्या असे अनेक प्रकार आहेत गावात जेव्हा उत्सव असतो त्या उंच मूर्तीमुळे लाईट जाते सहा सहा तास उत्सवाच्या दिवशी लाईट नसते अनेक विघ्न या सगळ्या गोष्टींमुळे मुंबईत समुद्र आहे ट्रेनची व्यवस्था असते त्यांचं अनुकरण इथे आपल्याला करायची आवश्यकता नाही इथे आपण बाकी चांगली आरास करू शकतो समाज प्रबोधन करू शकतो अशी मला अपेक्षा आहे आपल्याला पुण्य आप नाही कमवता येईल पण आपण पापाचे तरी भागीदारी होऊ नये अशी माझी प्रामाणिक अपेक्षा आहे बघा माझं मत असं आहे की गणेशोत्सवामध्ये ज्या ज्या पद्धतीची ही सगळी विटंबना होते ना याचे दोष हे ते कार्य करणाऱ्याला पण आहे त्या पिढीला पण आहे आपण जर म्हटलं की आज आपण पुण्य केलं तर आपल्या सगळ्या आधीच्या नंतरच्या पिढीला ते उपयोगात येतं त्यांच्या उद्धारासाठी येणाऱ्या पिढीच्या उद्धारासाठी तर पुण्याचा असा जर विषय असेल तर पापाचाही तसाच आहे तर ह्या पापाचंही भागीदारी सगळ्यांना व्हावं लागतं आणि त्याचे दोष परिवाराला लागतातच आणि ज्या पद्धतीने या उत्सवामध्ये चुकीची कार्य करणं आणि दारू पिऊन सहभागी होणं त्या मूर्तीच्या जवळच दारूच्या बाटल्या ठेवणं तो जो व्यसनाधीन असतो तो त्या मूर्तीच्या सेवेमध्ये असणं अनेक प्रकारचे दोष आहेत हे थांबवले तर सगळ्यांचं कल्याण आहे आणि हे विषय नाही थांबले तर मला त्याचं नुकसान नाही फक्त माझी जबाबदारी धर्मरक्षणाची आहे मी आध्यात्मिक नेतृत्व करतो आहे आणि समाजाची उन्नती कशी होईल या दृष्टीने मी हे सगळं बोलतोय अं नाही ऐकलं तर हे दोष ज्याचे त्याला लागतील मी यावर्षी ठरवलं होतं या विषयावर आपण बोलू नये कारण की दगडावर पाणी टाकून जर काही उपयोग होत नसेल किंवा दगडावर बी पेरून उपयोग होत नसेल तर आपण ती तशी खटाटोट करू नये असं मला वाटत होतं पण आपण प्रश्न विचारायला मी या विषयावर माझं मत व्यक्त केलं